मी श्री राजेंद्र नानासाहेब कोकणे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आज आमच्या गावामध्ये आमचे प्रगतशील शेतकरी श्री भाऊसाहेब रामनाथ पाटील पटारे यांच्या प्लॉटवरती न्यूजीसीडचे आशा कंपनीचा हा वाण भाऊसाहेब पाटील या शेतकऱ्यांनी लावलेला आहे. आज खरीपामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनेक कंपन्याचे प्लॉट या परिसरात लागवडी झालेले आहे, परंतु हा प्लॉट रोडच्या साईडला असल्यामुळे अनेक शेतकरी जात येत असताना स्वतःची गाडी पार्किंग करून या प्लॉटमध्ये येऊन बघतात आणि या शेतकऱ्यांना म्हणजे भाऊसाहेब पाटील पठारे व त्यांचे चिरंजीव यांना विचारतात का नेमकं हे कुठल्या कंपनीचं वाण आहे, आणि त्या कंपनीविषयी ते सांगतात आम्ही अशा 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 कंपनी निजूसीडचं अशा कंपनीचं हे वाण आम्ही लावलेलं आहे. आज इतर कंपन्याच्या तुलनेत हा प्लॉट अशा कंपनीचा अतिशय उत्कृष्ट असून चालू वर्षी अनेक कंपन्याच्या याला बोंडाची संख्याची जी संख्या आहे पाहता आज मी तिला कमी दिसून येते, परंतु आज अशा कंपनीच्या या प्लॉटवर आल्यानंतर या कपाशीच्या वाणाला आज काही झाडं 80पर्यंत आहेत, काही झाडं 70पर्यंत आहे आणि काही झाडं 60-65पर्यंत आहे. त्यामुळं हा वाण अतिशय सुंदर शेतकऱ्यांना या ठिकाणी दिसून आला आणि या प्लॉटवरती आज भाऊसाहेब पाटील पटारे व कंपनीचे सर्व अधिकारी यांनी येऊन या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना हा प्लॉट दाखवला आणि बघून सर्व शेतकरी या प्लॉटविषयी अतिशय खुश झालेले आहे. कारण कपाशीचं प्रमाण आमच्या भागातही बऱ्याचशा प्रमाणात असून त्यामध्ये हा प्लॉट या कंपनीचा अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट आहे. आज 200-250 शेतकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आमचे मित्र भाऊसाहेब पाटील पठारे यांचंही अभिनंदन केलं. प्लॉट चांगला आणला. प्लॉट चांगला आणत असताना त्यांना अशा कंपनीचं हे बियाणं अतिशय उत्कृष्ट मिळालं आणि भाऊसाहेब पाटील पठारे यांच्या प्लॉटवर येऊन आम्हालाही आनंद वाटला. आम्हालाही कुठंतरी चुटपुट लागू राहिली की आपण या कंपनीचा वाण केला असता तर निश्चितच आपल्यालाही उत्पादनात निश्चित वाढ झाली असती. भाऊसाहेब पाटील यांना या प्लॉटवरती आमच्या अंदाजे 20 क्विंटलच्या खाली या प्लॉटचं एकरी ॲव्हरेज येऊ शकत नाही, 20च्या पुढे येईल. कारण त्याच्याला लागलेली कैरीची संख्या, कैरीमध्ये 4 ते 5 पाकळीचं बोंड असून एका बोंडाचे वजनही चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे निश्चितच त्यांना उत्पादन चांगलं मिळेल आणि आम्हाला या ठिकाणी कंपनीने मार्गदर्शन केलं येऊन आणि या शेतकऱ्यांनाही सर्व मार्गदर्शन केलं आणि निश्चितच पुढील वर्षी आमच्या परिसरातील म्हणजे टाकळीभान परिसरातील शेतकरी या कंपनीच्या वाहनाला निश्चित या ठिकाणी बियाणं घेऊन निश्चित चांगल्या प्रकारचं या ठिकाणी पीक आणतील आणि शेतकऱ्याला कुठंतरी या कंपनीच्या वाहनातून ॲव्हरेज मिळाल्यानंतर दोन पैसे त्यांच्या उत्पादनात वाढ होईल आणि शेतकऱ्याला त्यातून चांगलं उत्पादन मिळेल. आपण कंपनी या ठिकाणी आलात, असंच सहकार्य आम्हाला पुढील वर्षी आपण कंपनी करणारच आहोत आणि करावं अशी मी विनंती करतो. आणि भाऊसाहेब पाटील यांनी या ठिकाणी अशा कंपनीचा हा वाण चांगला आणल्याबद्दल आजच्या उपस्थित सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी भाऊसाहेब पाटील पटारे, त्यांचे बंधू डॉक्टर नवनाथ पटारे या सर्वांचं या ठिकाणी मी उपस्थित आजच्या मेळाव्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अभिनंदन करतो. कंपनीच्या प्रतिनिधींनी आमच्या शेतकऱ्याला चांगलं मार्गदर्शन केलं. कंपनीचं मी या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीनं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.